प्रत्येकाची भाषा प्रत्येकाला शोभते. प्रपंचिकाची भाषा संसारिक माणसाला कळेल, पण परमार्थिक माणसाची भाषा ही संतांनाच कळते. लक्ष द्या माझ्याकडे. हा, माझा एक मित्र होता, मित्र, आणि त्याला जुगार खेळायचा नाद होता. कशाचा? आणि म्हणून म्हणतोय होता, जरा नीट ऐका, म्हणून म्हणतोय होता, आता हा. आणि ते नुसतं जुगार खेळायचं. जुगार खेळता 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 एवढं त्याच्यावरती कर्ज झालं, एवढं कर्ज झालं, सगळं हारला जुगारात. मी तर म्हणतो या महाराष्ट्राच्या मातीत असं गाव नाही जिथं रतन खत्रीचं नाव नाही. आता लक्ष द्या महाराज, ते जुगार खेळलं, जुगार खेळलं, जुगार खेळलं, कर्जाचा बोजा झाला आणि एक दिवशी त्याच्या छातीत दुखलं. आता छातीत दुखणारच ना कर्ज झाल्यावरती, छातीत दुखायला लागलं आणि डॉक्टरकडे गेलं. डॉक्टरांनी त्याचा ब्लड प्रेशर चेक केला. लक्ष द्या माझ्याकडे. डॉक्टरांनी त्याचा ब्लड प्रेशर चेक केला आणि डॉक्टर म्हणतात तुमचा ब्लड प्रेशर वाढला. आता त्यानं डॉक्टरला प्रश्न केला, म्हणे डॉक्टर साहेब माझा ब्लड प्रेशर वाढला. म्हणे हो, मग सांगा ना ओपनला किती आणि क्लोजला किती? अय, ही भाषा तिथं चालेल का? जुगाराची भाषा जुगारात आणि डॉक्टरची भाषा विठ्ठल.